तर मंडळी, हे आहे माझं सकाळचं पाच वाजेचं रुटीन. रोज सकाळी पाच वाजता उठायचं, आंघोळ करायची आणि तेव्हा किचन साफ करून घ्यायचं आणि डबा करून घ्यायचे. मुलांचा डबा असतो, सव्वा सहाची त्याची बस असते, मग तेव्हाच मी स्वयंपाक पूर्ण करून घेते, कारण नंतर मला दिवसभर एडिटिंगचे, शूटिंगचे कामं असतात, त्यामुळे किचनचे कामंही लवकर करून घेते. किचन उठलं तेव्हा मी साफ करून घेतलं होतं वरच्यावर, पण परत स्वयंपाक वगैरे केला तेव्हा केरकस राहतो. खाली मी पट्टी टाकत असते, कारण खूप गार लागते फरशीवर, त्यामुळे रोज ही पट्टी टाकलेलीच असते माझी. नंतर किचन, बेडरूम, हॉल तेवढा क्लिनिंग करून घ्यायचा. आता हे रोजचं रुटीन असते, त्यामुळे जसा वेळ भेटेल तसा शूटिंगचं कामही चालू असतात. आता ही बाहेरची रांगोळी ते पण साफ करून घ्यायची आणि ते पण थोडा पोर्च पुसून घ्यायचा. आता बाहेरची रांगोळी ना मी सकाळी नाही काढत, जरा निवांत काढते, म्हणजे त्याचा पण व्हिडिओ मला काढावा लागतो आणि त्याचं पण माझं एक चॅनल आहे. आता सकाळी उठल्यानंतर पूर्ण बाहेर पोर्च पण साफ करून घ्यायचा आणि उंबरठा पण एवढा साफ करून घ्यायचा. म्हणजे सकाळ सकाळी उंबरठ्याचं पूजन केलं जाते, तोपर्यंत झाडाला पण इथं पाणी टाकलं जाते बाहेरचं सुकेपर्यंत. तर सकाळी सकाळी झाडाला पाणी टाकलं ना अगदी फ्रेश टवटवीत दिसतात. आता हा माझा मनी प्लांट खूप छान झाला, एकच पान होतं त्याचं. आणि तुळस मी बाहेरच ठेवली, कारण की इथं ऊन वगैरे येत नाही ना, मग छोट्याशा एका कोपऱ्यामध्ये मग तुळस माझी आहे तिथं. आता उंबरठा पण पूजन करून घेते, कारण रोजचे नित्यनियमानं माझे उंबरठा पूजन आणि रांगोळी असते, कारण की ही रांगोळी मी सकाळीच काढत असते त्या उंबरठ्यावर, कारण त्या छान आणि प्रसन्न वाटते जरा, बाहेरची तेवढी ती निवांत काढत असते. आणि देवपूजा पण करून घेतली मिस्टरनी माझ्या, कारण देवपूजा ही त्यांच्याकडे असते. कामं उरकले होते, मला थोडंसं टेरेसवर जावं आणि एक दो एक दोन राऊंड मारावं कवड्या उन्हामध्ये. मुली पण बसल्या होते तर टेरेसवर कवड्या उन्हामध्ये. नंतर खाली जाऊन मला रांगोळी पण काढायची होती. ही आहे आजची माझी रांगोळी. त्याचा काही पूर्ण व्हिडिओ शूट नाही केला मी, फक्त वरवर तुम्हाला शॉर्टकट इथं दाखवलेले आहे. आता आम्ही निघालो आहे मंदिरामध्ये. तर मंदिर घरापासून फार जास्त लांब नाही, जवळच आहे. कधी आम्ही गाडीवर पण जातो, कधी पायी पण जातो, पण यांना आज जायची घाई होती, त्यामुळे फक्त गाडीवरच घेतली आणि दुरून दर्शनच घेतलं, कारण गर्दी पण खूप होती मंदिरामध्ये. दुरून दर्शन घेतलं आणि घराकडे निघालो. आम्ही मंदिरामध्ये आलो ना एक ते दीड तास बसतो सुट्टीच्या दिवशी, पण आज यांना जायचं होतं, त्यामुळे बाहेर कलश दर्शन जरी झालं तर खूप प्रसन्न वाटते. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. मला नक्की.